गुरुपौर्णिमेला आपल्या राशीनुसार गुरूंचा आदर करण्यासाठी उपाय करणं अत्यंत शुभ ठरू शकतं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी राशीनुसार करायचे उपाय आज आपण जाणून घेणार आहोत, ज्यामुळे वर्षभर आपल्या घरामध्ये समृद्धी राहण्यास मदत मिळू शकते. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. gurupurnima पौर्णिमा तिथीच्या दिवशी चंद्र 16 चरणात असतो आणि या कारणास्तव यावेळी अर्घ्य देणं आणि चंद्राची पूजा करणं देखील शुभ मानलं जातं. gurupurnima ही तिथी रविवार दिनांक 21 जुलै रोजी आहे आणि या दिवशी आपण आपल्या राशीनुसार हे काही खास प्रभावी उपाय करू शकता. यामुळे नक्कीच चांगले अनुभव आपल्याला प्राप्त होऊ शकतात असं सांगितलं जात आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी चंद्र आणि ग्रह यांच्यात एक विशिष्ट युती तयार होते, ज्यामुळे आपण ज्याला गुरु म्हणून संबोधतो त्याबद्दल लोकांमध्ये ग्रहणशीलता निर्माण होऊ शकते. ज्ञान आणि आत्मज्ञानाचं प्रतीक असलेल्या गुरूंचं आपल्या हृदयात विशेष महत्त्व असल्यानं गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंचा आदर केला जातो. गुरु आपल्या शिकवणीनं जगाला ज्ञान देऊन कल्याण करतात आणि अज्ञानावर मात करण्यास मदत करतात. याच कारणास्तव गुरुपौर्णिमेला कृतज्ञता व्यक्त करणं महत्त्वाचं मानलं जातं. आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी राशीनुसार करायचे उपाय जाणून घेऊया. सर्वात पहिली राशी आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी लाल धान्य दान करून लाल किंवा केशरी रंगाचे कपडे परिधान करून पूजा केल्यानं त्यांना लाभ मिळू शकतो. या दिवशी आपल्या गुरुला लाल किंवा केशरी रंगाचे कपडे भेट स्वरूपात देऊ शकता. हे सुद्धा आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतं. या उपायानं आपली आर्थिक स्थिती चांगली होण्यास मदत मिळू शकते असं सांगितलं जातं. त्यानंतर दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी पांढऱ्या वस्तूंचं दान करण्याचा सल्ला दिला जातोय आणि या दिवशी वृषभ राशीच्या लोकांनी पांढरे वस्त्र परिधान केले तर त्यांच्या जीवनात सुखसमृद्धी येण्यास मदत मिळू शकते. शिवाय या दिवशी आपल्या गुरुला पांढरे किंवा चांदीचे कडे भेट देऊ शकता. या उपायानं आपल्या जीवनातील समस्या दूर होऊ शकतात आणि आनंद कायम टिकून राहू शकतो. त्यानंतर तिसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी हिरव्या वस्तू दान कराव्यात, त्यामुळे तुमच्या जीवनात नेहमीच आनंद टिकून राहण्यास मदत मिळू शकेल. या दिवशी हिरवे धान्य किंवा हिरव्या भाज्यांचं दान करणं सुद्धा शुभ फलदायी ठरू शकतं. या दिवशी मिथुन राशीच्या व्यक्ती आपल्या गुरुला हिरव्या रंगाचे कपडे भेट देऊ शकतात, यामुळे त्याचा तुम्हाला पूर्ण लाभ मिळू शकतो. शिवाय फक्त सुपारी दान केल्यानं सुद्धा वैवाहिक जीवनात आनंद येण्यास मदत मिळू शकते असं सांगितलं जात आहे.
त्यानंतर चौथी रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचे ज्योतिषीय उपाय म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी पांढरे धान्य किंवा साखर दान करावी असा सल्ला दिला जातोय. या गोष्टी दान केल्यास कर्क राशींच्या व्यक्तींचा मानसिक ताण दूर होऊ शकतो. जर आपण आपल्या गुरुला पांढऱ्या वस्तू भेट दिल्या तर ते सुद्धा अत्यंत शुभ ठरू शकतं असं मानलं जात आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी कर्क राशीच्या व्यक्तींनी एखाद्या गरजू व्यक्तीला दूध दान करण्याचा सल्ला दिला जातोय. यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये शुभ घडू शकतं. त्यानंतर पाचवी राशी आहे सिंह राशी. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही भगवान श्री हरी विष्णू समोर तुपाचा दिवा लावावा असा सल्ला दिला जातोय. यामुळे आपल्या जीवनात आनंद येण्याचे मार्ग मोकळे होऊ शकतात. या दिवशी सूर्याला जल अर्पण करणं आणि सूर्याच्या मंत्राचा जप करणं सिंह राशीच्या व्यक्तींसाठी विशेष फलदायी ठरू शकतं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सिंह राशीच्या व्यक्तींनी आदित्य हृदय स्तोत्राचा जप करावा. या खास उपायानं सिंह राशीच्या व्यक्तींच्या जीवनात आनंदाचे क्षण येऊ शकतात आणि ते वर्षभर टिकून राहण्यासही मदत मिळू शकते असं सांगितलं जात आहे. त्यानंतरची रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींना गुरुपौर्णिमेच्या दिवशी गरजू व्यक्तीला हिरवी मूग डाळ दान करण्याचा सल्ला दिला जातोय. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू मंत्राचा जप केल्यास सर्व पापांपासून मुक्ती मिळू शकते. शिवाय विष्णू मंत्राचा जप केल्यानं कन्या राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थितीही सुधारू शकते. त्याचबरोबर कोणत्याही मार्गातून तुम्हाला पैसा मिळू शकतो आणि तो कायम टिकून राहण्यासही मदत मिळू शकते असं सांगितलं जात आहे. त्यानंतर तूळ राशीच्या व्यक्तींनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणता उपाय करावा? तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तूळ राशीच्या व्यक्तींनी मिठाई दान करावी आणि गुरूंना पांढरी मिठाई भेट स्वरूपात द्यावी असा सल्ला दिला जातोय. गुरुपौर्णिमेच्या दिवशी केलेला हा उपाय तूळ राशीच्या व्यक्तींसाठी अधिक फायदेशीर ठरू शकतो. याही व्यतिरिक्त नात्यात सुसंवाद आणि आर्थिक स्थिती चांगली राहण्यासाठी देवी लक्ष्मीची विशेष पूजा करून तिला खीर अर्पण करावी. हा उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशी केल्यानं देवी लक्ष्मी कायमस्वरूपी प्रसन्न राहते असं म्हणतात. त्यानंतरची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गरजूंना लाल कपडे आणि लाल रंगाच्या वस्तू दान करण्याचा सल्ला दिला जातोय. हे वृश्चिक राशीच्या लोकांसाठी अत्यंत शुभ ठरू शकतं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी वृश्चिक राशींनी भगवान श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी विष्णू मंत्रांचा जप करावा असं सांगितलं जात आहे. त्यानंतर आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं अर्पण करावी आणि पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करून भगवान विष्णूंची पूजा करावी. यामुळे धनुराशीच्या लोकांच्या जीवनात आनंद येण्यास मदत मिळू शकतो. एवढंच नाही तर या दिवशी आपल्या गुरूंना पिवळे कपडे सुद्धा भेट देण्याचा सल्ला धनुराशीच्या लोकांना दिला जातोय. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये भरभराट होण्यास नक्कीच मदत मिळू शकते असं म्हणतात.
त्यानंतर आहे मकर रास. मकर रास ही शनीची राशी मानली जाते. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी शनिदेवासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा असा सल्ला दिला जातोय, कारण यामुळे मकर राशीच्या जीवनामध्ये सदैव सुख समृद्धी कायम टिकून राहण्यास मदत मिळू शकते असं सांगितलं जात आहे. त्यानंतरची रास आहे कुंभ रास. मकर राशीप्रमाणेच कुंभ ही शनीची राशी मानली जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी कुंभ राशीच्या व्यक्तींनी काळ्या वस्तूंचं दान करण्याचा सल्ला दिला जातोय. या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्यानं सुद्धा आपल्या आयुष्यात चांगले परिणाम घडू शकतात असं सांगितलं जात आहे. त्यानंतर सर्वात शेवटची 12वी राशी आहे मीन राशी. मीन रास ही गुरुची राशी मानली जाते. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी केळीच्या झाडाला पाणी अर्पण करून त्याची पूजा करावी असा सल्ला दिला जातोय. यामुळे मीन राशीच्या व्यक्तींच्या जीवनात सकारात्मक परिणाम मिळू शकतात. शिवाय या दिवशी शिवमंत्राचा जप केल्यानं देखील अनेक शुभफळ मिळू शकतात. या दिवशी पिवळ्या वस्तूंचं दान करण्याचा सल्ला दिला जातोय. त्याचबरोबर आपल्या गुरुला पिवळ्या रंगाचे कपडे भेट स्वरूपात देण्याचा सल्ला सुद्धा दिला जातोय. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या राशीनुसार उपाय केल्यानं आपल्या आयुष्यासाठी फलदायी ठरू शकतं. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये वर्षभर समृद्धी टिकून राहण्यास मदत मिळू शकते असं सांगितलं जात आहे. तर तुम्ही सुद्धा गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या राशीनुसार हे उपाय करू शकता, जे तुम्हाला नक्कीच शुभ फळ प्राप्त होऊ शकतात. या 12 राशींपैकी तुमची रास कोणती कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या घरातील नातेवाईकांमधील किंवा मित्रमंडळींपैकी कोणतीही रास असेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय करावे यासाठी हा व्हिडिओ त्यांना शेअर नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat bhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.